आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृतीमध्ये आपल्याकडं कुठल्याही शुभ काम करताना किंवा कुठलेही दुकानाचं उद्घाटन असू दे किंवा कुठलाही व्यवसाय असू दे, नवीन सुरुवात करत असताना आपल्याकडं पूजाविधी तर करतोच आपण, त्याचबरोबर आपल्याकडं पदार्थांना सुद्धा तितकाच मान आहे. तर आपल्याकडं नैवेद्यासाठी आपण खास बनवतो ती म्हणजे पुरणपोळी. पण पुरणपोळीच्या अगोदर जो नैवेद्य दाखवला जातो पुरणपोळी पण सारखा, त्यालाही तितकाच मान आहे, तो म्हणजे शिरा. तर आज आपण एकदम 10 मिनिटांमध्ये प्रसादाचा शिरा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. शिरा जर नसेल तर आपले नैवेद्यसुद्धा अगदी अपूर्ण वाटतो आपल्याला. तर इथं मी घेतलेलं आहे अर्धी वाटी तूप. तर इथं मी घेतलेलं आहे कढई गरम करायला ठेवलेली आहे, कढईमध्ये घातलं अर्धी वाटी तूप. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये आपल्याला नैवेद्यासाठी शिरा बनवायचा आहे, त्यामुळे कुठंही जायचं नाही आहे, व्हिडिओ जराही स्किप करायचं नाही, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे, कारण यामध्ये मी भरपूर अशा टिप्स दिलेल्या आहेत आणि नैवेद्याचा शिरा कसा असावा ते सुद्धा पुढं सांगितलेलं आहे. तर इथं कढईमध्ये तूप घातलेलं आहे, तुपामध्ये आता घेतलेला रवा घातला, रवा मी इथं बारीकच वापरलेला आहे. तर आता बारीक रवा इथं घेतलेला आहे मी. आता रवा आहे तो मीडियम हीटवरती मस्त असा हलकासा गुलाबीसर कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा. बघा मस्त असा सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा. तर बघा आपल्या संस्कृतीमध्ये शिऱ्याला सुद्धा भरपूर महत्त्व आहे. जितकं महत्त्व आपण पुरणपोळीला देतो तितकंच नैवेद्यामध्ये शिऱ्याला सुद्धा महत्त्व आहे. रवा आपण हलकासा असा भाजून घेतलेला आहे आणि आता रवा भाजतोय तोपर्यंत इथं मी काजू बदाम पिस्त्याचे काप घातलेले आहेत रव्यामध्ये, कारण रव्यासोबत ते सुद्धा व्यवस्थित असे भाजले जातात. इथं आपण शिरा तर बनवतोय पण शिरा चिकट होऊ नये म्हणून काय करायचं, फार कमी लोकांना माहीत असतं प्रसादाचा शिरा कसा करावा. तर बऱ्याच आपल्या नवशिक्या मुली असतात, नवीन लग्न झालेल्या मुली असतात, त्यांना तर हा पदार्थ हमखास बनवायला सांगतातच घरातले. तर इथं आपण शिरा कसा बनवायचा पाहतो. इथं रवासुद्धा हलकासा भाजून झालेला आहे. आता एका गॅसवरती मी दुसरीकडं 2 वाट्या पाणी आणि 1 वाटी दूध गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तर हे दूध आणि पाणी व्यवस्थित उकळलेलं आहे, रवासुद्धा व्यवस्थित भाजलेला आहे. हलकासा गुलाबीसर एक कलर येईपर्यंत मी रवा भाजून घेतला आणि हे दूध जे आहे ते उकळलेलं आपण गरम रव्यामध्ये ओतलं. दूध ओतताना मात्र काळजी घ्यायची आहे. गॅस जर तुम्हाला बंद करायचा असेल तर रव्याचा गॅस बंद करायचा आणि वरून दूध थोडं थोडं ओतून व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. बघा आता दूध इथं मी व्यवस्थित ओतलेलं आहे आणि आता वरून घातली मी चवीपुरती साखर. तर बघा अशा पद्धतीने जर तुम्ही शिरा बनवला ना, तुमचा शिरा अजिबात चिकट होणार नाही. प्रसादासाठीच काय पण घरी ज्यावेळेस नाश्त्याला सुद्धा बनवता ना त्यावेळेस सुद्धा तुम्ही असा शिरा नक्की करून बघा. तर आता यामध्ये साखर घातलेली आहे. आता एक 2 मिनिटं याला व्यवस्थित असं वाफवून घ्यायचं आहे. तर साखरसुद्धा घालून व्यवस्थित हलवून घेतलेली आहे. तर रव्यामध्ये आपण ड्रायफ्रूट जे घातले होते ना, त्या ड्रायफ्रूटचा सुद्धा हलकासा कलर चेंज झालेला आहे. तर इथं साखर व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. शिरा बघा अगदी हलका फुलका झालेला आहे. रवासुद्धा खूप मस्त असा फुललेला आहे बघा.
यामध्ये मी दूध वापरलेलं आहे. इथं मी 3 वाट्या म्हणजे 1 वाटी दूध आणि 2 वाट्या पाणी वापरलेलं आहे. तर तुम्हाला जर फक्त पाणीच वापरायचं आहे तर तुम्ही पाणी वापरलं तरीसुद्धा चालेल, किंवा तुम्हाला फक्त दूधच वापरायचं आहे तर त्याऐवजी दूध वापरलं तरीसुद्धा चालेल. तर बघा इथं हलका फुलका शिरा तयार झालेला आहे. एक 2 मिनिटासाठी याला झाकण ठेवून देऊया. एक 2 मिनिटं याला व्यवस्थित असं वाफवून घेतलेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि मस्त असा इथं आपला शिरा तयार झालेला आहे. वरून थोडीशी वेलची पूड घातलेली आहे. तर बघा एकदम हलका फुलका इथं आपला प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. मस्त कलरसुद्धा अगदी मस्त आलेला आहे. आता मी गॅस बंद केला. एका सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायचा. बघा मुलांच्या टिफिन बॉक्सला सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने शिरा करून देऊ शकता. मुलं बघा आवडीने खातील. आता हा शिरा जो आहे तो एका बाउलमध्ये काढून घेऊया आपण. बघा मस्त असा गरमागरम आपला नैवेद्याचा शिरा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदम फटाफट असा नैवेद्याचा शिरा करू शकता. शिरा कुठंही चिकट झालेला नाही, रवा अगदी मस्त असा फुललेला आहे. तर बघा एकदम मस्त आणि हेल्दी असा इथं शिरा तयार झालेला आहे. शिरा इथं आपण एका बाउलमध्ये काढून घेतला. वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत आणि आपण जे रव्यासोबत ड्रायफ्रूट्स टाकले होते भाजण्यासाठी ते सुद्धा किती हलकेसे गुलाबी झालेले आहेत बघा. मस्त असा कलर आलेला आहे, खूप छान असा फुललेला आहे. आज आपण एकदम 10 मिनिटांमध्ये एकदम फटाफट असा नैवेद्याचा शिरा कसा बनवायचा ते Sonalis Kitchenमध्ये पाहिलं. इथं सांगितलेल्या ट्रिक आणि टिप जर वापरल्या तर तुमचा शिरा अजिबात चिकट होणार नाही आणि शिरा असा तयार होईल की शिरा एकदा जर खाल्ला तर परत परत खावासा वाटेल. तुम्हाला ही अगदी 10 मिनिटांमध्ये होणारी शिऱ्याची रेसिपी आवडली ना, नक्कीच रेसिपीला तुम्ही लाईक करा. आणि हो, माझ्या तुम्हाला दुसऱ्या रेसिपी कशा वाटतात ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. काय चॅनेलवर नवीन आहात आहो मग चॅनेलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे माझी एकही रेसिपी तुम्ही मिस करणार नाही. आणि हो, Sonalis Kitchenच्या फेसबुक पेजला सुद्धा नक्की फॉलो करा. चला मग आपण पुन्हा भेटूया की अशाच एका इन्स्टंट आणि हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.